मोठा दुष्काळ पडला तेव्हा त्याला अडचण पडू लागली. प्रियानो, असंच होतं. जेव्हा तुम्ही देवाच्या उपस्थितीतून जाता तेव्हा तुम्ही ह्या जगामध्ये जाता. काय दिवस तुम्हाला या जगाचे पाप तुम्हाला चांगले लागायला लागतात, पण हे पाप तुमचं जीवन बर्बाद करतं, हे पाप तुमचं जीवन उद्ध्वस्त करतं आणि तुमच्या जीवनात दुष्काळ येऊन पडतो. हा दुष्काळ जेव्हा देवाच्या तो तो वडिलांच्या उपस्थितीमध्ये होता तेव्हा हा दुष्काळ नव्हता. सर्व काही ज्या गोष्टी होत्या, सर्व काही गोष्टी त्याला मिळत होत्या. पण आता त्याच्या जीवनात दुष्काळ पडलेला आहे. आता त्याला अडचण भा पडू लागलेली आहे. प्रियानो, असंच होतं, जेव्हा आपण या जगामध्ये जातो तेव्हा आपल्याला आपल्या जीवनात अडचण पडू लागते. आपल्या जीवनात दुष्काळ येतो, वेगळ्या वेगळ्या गोष्टीचा दुष्काळ येतो, अडचण पडू लागते. पण जेव्हा आपण देवाच्या उपस्थितीमध्ये असतो आपल्याला कुठल्याही गोष्टीची अडचण भासत नाही, कारण देव आपल्या सर्व काही गोष्टी आपल्याला पुरवतो. मग तो त्या देशातील एका रहिवाशाजवळ जाऊन त्याला चिक चिकटून राहिला. त्याने त्याला आपल्या शेतात डुकरे चारण्यात पाठवले. तेव्हा डुकरे खात असत, त्यातल्या शेंगा तरी खाऊन पोट भरावं अशी त्याची फार इच्छा होई. त्याला कोणी